नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मोटरसायकल रॅलीने घरोघरी तिरंगा मोहिमेचा शुभारंभ. भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास प्रत्येकासाठी प्रेरणादायी, जिल्हाधिकारी अजित कुमार. भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. ऑगस्ट क्रांती दिन ते स्वातंत्र्य दिन सप्ताह पर्वावर घरोघरी तिरंगा अभियानात प्रत्येकाने उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी नऊ ऑगस्ट रोजी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने घरोघरी तिरंगा मोहिमेचा शुभारंभ आज सकाळी मोटरसायकल रॅलीने झाला, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी मोटरसायकल रॅलीला हिरवी झेंडी दाखवून रॅलीचा शुभारंभ केला. रॅलीत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, महापालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपजिल्हाधिकारी शरद जावडे, उपजिल्हाधिकारी महेश परंडेकर, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी परिहार यांच्यासह विविध विभागाचे कार्यालय प्रमुख, विविध शाळांमधील शिक्षक व नागरिक सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयापासून पुढे तिरंगा रॅली अशोक वाटिका चौक, खंडेलवाल भवन, हुतात्मा चौक, सिव्हिल लाईन रोड, जिल्हा स्त्री रुग्णालय, अग्रसेन चौक, नवीन बसस्थानक, अशोक वाटिका चौकामार्गे पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालय येथे येऊन समारोप करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी तिरंगा प्रतिज्ञा घेतली. निवासी उपजिल्हाधिकारी श्री पाटील यांनी प्रास्ताविक केले. निलेश गाडगे यांनी केले. रॅलीची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.